नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी इथं निवडणूक अधिकारी म्हणून एस एम अप्पाजी गोळ यांनी काम पाहिले. उपस्थितांचं स्वागत संस्थेचे प्रधान व्यवस्थापक दादासाहेब चौगुले यांनी केले. या कार्यक्रमात नूतन संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष उपाध्यक्ष पदभार स्वीकारून बोलताना म्हणाले, गावातील सुज्ञ नागरिक संस्थेच्या सभासदांनी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकांसाठी सहकार्य करून संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्याचबरोबर संघातील सर्व संचालक मंडळांना विश्वासात घेत संघाचा पारदर्शक कारभार करून जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये संस्थेच्या शाखांकडून संघाचा विस्तार वाढवण्याचा मानस व्यक्त केला. संघाचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार छत्रपती शिवाजी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सुखदेव पाटोळे, सामाजिक कार्यकर्ते शीतल यादव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नूतन संचालक म्हणून बिनविरोध निवड झालेले संचालक श्रीधर भोजकर, सनत कुमार पाटील, दादासाहेब भोजकर, आदाप्पा चौगुले, अप्पासाहेब शेडबळे, भीमगोंडा पाटील, विजय उर्फ ज्योतिराम गाडगे, शंकर पुजारी, शीतल इंगळे, मंगल कोथळी, शानाका लडगे, नंदकुमार नांद्रे यांच्यासह इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राजगोडा पाटील, अमोल जाधव, मानसिंग कमते, राजू चौगुले, पांडुरंग कुलकर्णी, अनिल वसवाडे, बापू भोजकर, मनोहर भोजकर, नेमिनाथ वसवाडे, दस्तगीर मतेभाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इनुस तराळ यांनी केलं तर आभार संतोष मडिवाळे यांनी मानले. एसबी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.